शिवसेनेकडून अकोट येथे रास्ता रोको आंदोलन. अकोट उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उपजिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वात चिखलात आंदोलन. दिलीप बोचे यांनी दिला आहे प्रशासनाला इशारा. गेल्या कित्येक महिन्यांपासून अकोट अकोला रोडवरील रेल्वे पूल समोर दहा ते पंधरा फूट असं सांडपाणी साचलेलं आहे. त्यामुळे नागरिकांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. नागरिकांचे वाईट अवस्था पाहून घेऊन उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे यांनी शिवसेना स्टाईलने चिखलात बसून आंदोलन केले आहे. सेनेचे पदाधिकारी, शेकडो शिवसैनिक यांनी रास्ता रोको आंदोलन केले. साचलेल्या सांडपाणी त्या ठिकाणी एक ते दोन तास शिवसैनिक पाण्यात बसून दिलीप बोचे व कार्यकर्ते घोषणा करण्यात आले. जिल्हाभर त्यांची दिलीप बोचे आंदोलक म्हणून ओळख आहे. त्यांच्या शिवसेना स्टाईलच्या आंदोलनामुळे जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. अकोट येथे मागील अनेक दिवसांपासून नागरिकांचे प्रलंबित महत्वाचा प्रश्न आहे. अकोट येथील रेल्वे पुलासमोरच दहा ते पंधरा फूट खोल सांडपाणी साचलेलं आहे. रस्त्यांवर शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून रस्ता रोको करण्यात आला आहे. काही काळ अकोट ते अकोला जाणारी सर्व वाहतूकही संपूर्ण बंद करण्यात आली होती. आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या विरुद्ध घोषणा देण्यात आल्या व प्रकाश भारसाकळे यांच्या निष्क्रिय कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आमदाराचे घर इथून जवळच हाकेच्या अंतरावर आहे. रहदारीचा रस्ता असल्याने अपघाताचे प्रमाण वाढ झाले आहे. या खड्ड्यामुळे अनेक वाहन चालक वाहकांच्या अपघात जबाबदार कोण असे नागरिकांनी आरोप केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दिलीप बोचे यांनी तत्काळ घेऊन अपूर्ण असलेला खड्ड्यातील रस्ता हा पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतरच दिलीप बोचे यांनी हे आंदोलन मागे घेण्यात आले आहे. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे, जिल्हा समन्वयक श्याम गावंडे, तालुका प्रमुख ब्रह्मा पांडे, शहर प्रमुख अमोल पालेकर, शहर प्रमुख मनोज खंडारे, शहर संघटक सुनील रंथे, कमल वर्मा, चेतन कुटे, गणेश चंडालिया, श्रीकांत कांबे, साहेबराव मंगळे, अक्षय घायल, प्रणव चोरे, यश इंगळे, प्रफुल्ल बुरगुटे, प्रतीक सरदार, जगदीश वानखडे, सुभाष सुरतने, संजय भट्टी, विजय कांगळे, उमेश आवारे, मुकेश ठोकळ, गणेश उपासनी, सुभाष पवार, दिलीप बालगुडे, विठ्ठल चौधरी, संकेत राऊत, विकी मोरे, अविनाश तास्तोडे, ओम गटकळ, भोला सातपुते, शिवा शिंदे, सतीश मोरे, दर्शन सोनेकर, प्रेम सोनेकर, तुषार शिंदे, मोहन गडदे, शिवा पोटे, चेतन सुंडेवाले, दीपक खंडारे, गणेश उपासनी, केशव थोरात, अतुल थोरात, सागर रंधे, रामकृष्ण कतोरे, दिनेश सभाचंदणी, ओम नेमाडे, सुमित भगत, पप्पू शिरसाट यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. Maharashtra Star News one, Akot तालुका प्रतिनिधी गणेश वाकोडे, अकोला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.